गांधी विचारांचा जिल्हा म्हणून ओळख असलेल्या वर्धा जिल्ह्यातून एक धक्कादायक प्रकार उघड झालाय. साधेपणा, सत्य आणि संयम यासाठी प्रसिद्ध असलेल्या या भूमीत आता ऐकू येतोय दारूचा नशा आणि मादक पदार्थांचा जल्लोष. होय, वर्ध्यातील नामांकित सोने व्यापारी विलास करंडे यांच्या अलिशान फार्म हाऊसवरती झालेल्या रेव पार्टीने प्रशासनाचे डोके चक्रावले आहे. दारू, सिगारेट आणि इतर मादक पदार्थांचा मनमुराद वापर इथे होत होता. पोलिसांनी छापेमारी केली, पण गंमत अशी की शेकडो लोक पार्टीत असताना कारवाई मात्र फक्त 12 जणांच्या वरती झाली. ही घटना आहे सावंगी मेघे पोलीस स्टेशन हद्दीतील धोत्रा शिवारातील. येथे व्यापारी विलास करंडे यांचा अलिशान farm house swimming pool, sound system आणि अलिशान सुविधांनी सज्ज असलेला आहे. याच ठिकाणी एक खासगी कंपनीच्या अधिकाऱ्यांनी पार्टीचे आयोजन केले होते अशी माहिती मिळते. की माहिती मिळताच सावंगी मेघे पोलिसांनी तातडीने छापा टाकला. दारूच्या बाटल्या, सिगारेटची पाकिटे आणि काही मादक पदार्थांचे नमुने पोलिसांनी जप्त केले. पण प्रश्न इथंच थांबत नाही. पार्टीत असंख्य लोक असताना फक्त 12 जणांच्या वरती कारवाई का झाली? आणि सर्वात मोठा प्रश्न, फार्म हाऊसचे मालक विलास करंडे यांच्यावरती कोणतीही ठोस कारवाई का नाही? हे वर्ध्यासारख्या गांधी विचारांच्या जिल्ह्याला काळीमा फासणारं आहे. कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्यांनी जर काहींना पाठीशी घातलं तर मग सामान्य माणसाने न्यायासाठी कुठे जावं? एका बाजूला राज्य सरकार भ्रष्टाचार मुक्त आणि नशामुक्त महाराष्ट्राचा नारा देत आहे आणि दुसऱ्या बाजूला वर्ध्यातील ही घटना प्रशासनाच्या भूमिकेवरती मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करते. या प्रकरणात खरे दोषी कोण आहेत? पार्टीचे आयोजक कोण आहेत? फार्म हाऊस मालक की कारवाई रोखणारे अदृश्य हात? सत्य तपासताच समोर येईल, पण एक गोष्ट नक्कीच, गांधींच्या वर्ध्याला आता नशेचा डाग लागला आहे.
वर्धा शहरालागत असलेल्या सावंगी मेघे पोलीस स्टेशन हद्दीमध्ये धोत्रा शिवारामध्ये विलास करंडे यांचं व करंडे बंधू यांचं सर्वात मोठं फार्म हाऊस आहे आणि त्या फार्म हाऊसवर जो एक नग्न प्रकारचा जो अशा पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं, या व्यवसायाला कुठेही शासकीय परवानगी नाही. आपण बघू शकतो हेच ते विलास करंडे यांचं शोरूम आहे आणि यांचंच ते फार्म हाऊस होतं, ज्यावर खूप मोठी जे रेव पार्टी करण्यात आली होती, त्यामध्ये दारूचा देखील समावेश होता. होते एका नामांकित कंपनीचे अधिकारी होते, त्यामध्ये शेकडो लोकांमध्ये फक्त 13 लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला. यावर पोलीस विभागावर देखील प्रश्नचिन्ह आलं. मात्र करंडे बंधूवर, विलास करंडे यांच्यावर कारवाई का करण्यात नाही आली, हा सर्वात मोठा प्रश्न आता वर्धाकरांना पडला आहे. हा व्यवसाय किती दिवसापासून सुरू आहे, जे की गांधी जिल्हा आहे, यामध्ये दारूबंदी आहे आणि व्हिडिओमध्ये माझ्या बाजूचा बघू शकता आपण, शेकडो दारूची ग्लास त्या ठिकाणी दाखवण्यात येते आहे. मात्र यांच्यावर सर्वात मोठी कारवाई का करण्यात आली नाही किंवा कुठेतरी यामध्ये सेटलमेंट झालं का, हाही प्रश्न पुढे येतो आहे. पोलीस विभाग यांच्यात कुठेतरी पैशाखाली दबले आहे का, हाही प्रश्न आहे. करंडे बंधूवर, विलास करंडे यांच्यावर गुन्हा का दाखल करण्यात आलेला नाही किंवा तो फार्म हाऊसला परवानगीच नाही तर त्या फार्म हाऊसची चौकशी का करण्यात येत नाही आहे. यांच्यावर मागील चोरीचे सोने घेण्याचा एक आरोप देखील आहे. त्यावर पोलिसांमध्ये तक्रार देखील झाली होती. सोन्याचे देखील लेवाणदेवाण खूप मोठ्या प्रमाणात होते की त्या फार्म हाऊसवर सोन्याची डिलिंग तर होत नाही ना, हाही प्रश्न आता वर्धाकरांमध्ये पडला आहे. बघूया नेमकं चौकशीत काय येते आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.